मित्रांनो सकाळी सकाळी आम्ही तिथं समोर मिसळ खाल्ली. मी आणि माऊलीनी. तर इथं आलोय आता हेअर सलून मध्ये. ही कारागीर आहे रवी भाऊ. यांचं चालू आहे देवपूजा केव्हाची.
अ, निरंजन.
माऊली बसला इकडे.
केस पण किती वाढले या काना आलेले
हो
हा ना?
डोळा पण किती आले
हा डोळ्यावर केस आले. खूप वाढले माऊली म्हणे के कटिंग करायची आज.
कापून घेऊ मस्त पैकी आपण तुला बॉक्स कट मारूया नाही का भारीतला एकदम ए वन कट मारू आपण ए वन हिरो बनवूया माऊलीला आज माऊली आता बाल्कनीत बसता व्यवस्थितपणे ए वन आमच्या घरामध्ये माऊलींचे व्हिडिओ रोज डेली चालतात एकदम फास्ट चालतात नाही का असे आमचे मुलं एकदम आवाजून असे बघतच राहतात कायम कंटिन्यू माऊलींचे व्हिडिओ हो रोज डेली खूप तुमचे जो नवीन पडला का लगेच लगेच सबस्क्राईब केले लगेच लगेच येऊन जाती लगेच येऊन जाती पण आल्यानंतर माऊलींचा व्हिडिओ एक ए वन असतो नाही का एक नंबर असतो
हा. पाहिलं ना? तुझे व्हिडिओ रोज बघतो त्यांच्या घरी. नोटिफिकेशन येऊनच जात. हम्म.
पप्पा अजून हे काय हे काय हे पाहा ना हे काय स्टार आले स्टार आला हं.
काय फटाके पण आहे. ये. हे स्टार वाले स्टार.
हे पॉपकॉर्न
स्टार आहे ते
आईस्क्रीम पण आहे.
पॉपकॉर्न पॉपकॉर्न
इथे कॅमेरा पण आहे खालीच बघायचं हं?
पॉपकॉर्न हा. कटिंग सुरू झाली आता माऊलीची.
हो
रात्रीच म्हणतो आता पप्पा डोळ्यावर केस यायला लागले मला आहे ना पहिले कटिंग करा.
हा हा हो हो ना बरोबर
म्हटलं आता रात्रीचं कुठं जाऊ भाऊ? तुमची यात्रा कंपनी.
यात्रा कंपनी पण चालू आहे मस्त आहे की नाथ दर्शन चालू आहे तोंड तोंड बंद ठेवायचे आता गेलं का बाय बरं खाली
तोंड तोंड बंद ठेव दादा. नाही काय नाही काय नाही.
कुठे?
कुठं दिसत नाही माऊली.
आता थोडं गेलं ना
जाऊ दे आता तोंड बंद ठेव जरा वेळ.
तोंड बंद ठेवायचे म्हणजे तोंडात केस नाही जाते हा
जबरदस्त दिसते कट माहिती का?
सगळे आमच्या घरातले सगळे फॅन आहे माऊलींचे माहिती आहे का खूप फॅन आहे
हो मग. तुमच्या घरात लहान लहान मुलं किती आहे?
हो आमच्या घरामध्ये चार मुलं एक दोन मुली लहान आहे दोन मुलं लहान आहे नाही का हो.
हा सर्व बघता.
सर्व वागतात आवर्जून बघतात वरून आजीला पण घेऊन बसतात बघ तू पण हो माऊलींचे व्हिडिओ खूप सिल्की बा केस आहे माऊलींचे इतके सिल्की ना असा काऊन घातला का असं लगेच सटकतात खाली हो हो असा काऊन ठेवायचा दिवशी लगेच सटकून जातात नाही का इतके सिल्की केस आहे आणि इतके मुलायम आहे ना खूप खूप छान आहे हो मजा वाटते बरोबर नाही तर काय काय केस असे येतात का काँगच घुसत नाही आमचा काय सांगा
माऊलीचे व्हिडिओ. हम्म. कटिंग करायला पण मजा वाटते ना मग. एवढे स्मूथ भारी केस कस काय तुझे?
हा शॅम्पू लावलं नाही का
हा हो
शॅम्पू लावतो का? मी तेच म्हणलं एवढे भारी केस कस काय?
हो ना खूप सिल्की आणि कटिंगला पण मजा येते नाही का मग आपण थोडस पाणी मारूया नाही का म्हणजे असे मस्त पैकी माऊलींना असा पावसाचा शॉवर कसा येतो तसा शॉवर हो माऊली दोन मिनिट डोळे बंद करा म्हणजे डोळ्यात केस नाही जाणार असं गुड बॉय हाय के गायब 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 ऍडमिशन घेतलं का
हम्म shower.
घ्याय घेतलंय
कुठे घेतलं?
इंग्लिश हम्म.
इंग्लिश मीडियमला?
अभिनवला.
अभिनव
अभिनवला घेतलं का आपल्या इथं पहिलीला?
पहिलीला.
अभिनव
अभिनव बाल विकास मंदिर
हम्म.
हा.
साईखेडा.
हम्म.
बरोबर? मग आमच्या पोरं तिथेच अभिनवला.
नवीन ब्लेड टाकणार त्यामध्ये.
नवीन ब्लेड टाकायचे वस्त्र मस्त स्वच्छ धुवायच्या त्याला डेटॉल मारायचे असं. हे बघ डेटॉल. म्हणजे कसं? एकदम स्वच्छ.
स्वच्छ.
जे जंतू असतात ते मरून जातात नाही का मग? डेटॉल मारले मग. आपण त्याचा ब्लेड टाकूया तुला साईड कटला मस्त आहे की. माऊलीची दाढी करायची का दाढी?
गाडीच नाही तर
मग कटिंगच बरी का आपली? ठीक आहे तर नेक्स्ट टाइम दाढी करू पण आपण.
दा मी मो- मी मोठं झालो का आणि दाढी आली का मग कापा हा.
तुझं लग्न झालं ना? तुझी बायको कुठे आहे?
तुझ्या घरी हम्म, हम्म.
घरी आहे का? मग आता मग कधी बोलवायचं परत? आता कधी आणायचं?
कधी आणायचं रे भाऊ तिला आता?
तुला
हा.
हा?
दोन चार महिन्यांनी
दोन चार महिन्याने.
दोन चार महिन्यांनी.
हम्म.
तो पण तो शाळा निम्मी होऊन जाईल. माऊलींची मालिश करूया आपण मस्त आहे की. एकदम मस्त सिल्की केस मला खूप आवडले केस.
थांब.
मस्त मालिश करतोय मी. वा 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 वा. एकदम मस्त दिसती ना? कशी दिसतो बघ माऊली आता.
छान दिसत ना माऊली आता?
माऊली छान छान दिसतो.
पप्पा माझ्या वय पुस्तक कधी घ्याल
काय? वया पुस्तक आता शाळा तर चालू होऊ दे.
मग झाली ना ऍडमिशन घेतलंय ना
नाही ना. ऍडमिशन घेतलंय ऍडमिशन चालू आहे आताशी. शाळा चालू नाही झाली अजून. शाळा चालू झाल्या का? मग तुला वया पुस्तक घेऊ आपण.
मग झाली ना शाळा कधी शाळा झाली का हा?
किती वया घ्यायच्या तुला? किती वया घ्यायच्या?
सात वेळा
आता आपण आहे ना केस झटकूया नाही का? पावडर वगैरे लावून मस्त आहे की हा हे बघा केस सगळे गायब.
खाली वक माऊली खाली वक. तू आंघोळ केली होती ना सकाळी माऊली?
हम्म, हा.
आता परत करावं लागल.
आता परत शॅम्पू लावायचा मस्त आहे की नाही का? मस्त.
रवी भाऊने कटिंग माऊलीची ती अतिशय सुंदर अशी कटिंग केलेली आहे बघा. असं हे बघा किती भारी कटिंग झाली माऊलीची. जबरदस्त. तर आता आम्ही घरी निघतोय.